पंतप्रधान आणि अबुधाबीचे युवराज यांच्यात नवी दिल्लीत द्विपक्षीय शिष्टमंडळस्तरीय चर्चा. अणुऊर्जा आणि पेट्रोलियमशी संबंधित पाच महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या. युवराज आज मुंबई दौऱ्यावर. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून जर्मनीच्या दौऱ्यावर. काल रियाद इथं भारत आखाती सहकार्य परिषदेच्या मंत्रिस्तरीय बैठकीचं भूषवलं संयुक्त अध्यक्षपद. जी एस टी परिषदेच्या चोपन्नाव्या बैठकीत कर्करोगावरील काही औषधांवरील करात पाच टक्क्यांपर्यंत कपात. संशोधनाशी संबंधित विद्यापीठांना जी एस टी करमुक्त करण्याची शिफारस. अमेरिका दौऱ्यादरम्यान राहुल गांधी यांनी केलेलं भारतीय संविधानाबद्दलचं वक्तव्य त्यांचा दुटप्पी दृष्टिकोन आणि अपरिपक्वता दर्शवणारं, भाजपाची टीका. नागपूरजवळच्या मिहान प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडवण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपन्यांमधील कंत्राटी कामगारांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के वाढ करण्याची ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि आठ दिवसात पीक नुकसानीचं नमुना सर्वेक्षण करून पंधरा दिवसात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आगाऊ पीक विमा देण्याच्या कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या विमा कंपन्यांना सूचना.